कॉन्फरन्सला जात असताना आम्ही बघितलं, जी प्रेस पण आम्ही घेतली, हाँगकाँगला ज्यावेळेस मी उतरलो, हाँगकाँगला उतरल्यानंतर आमची तिकडून हाँगकाँग ते जापान नरिता दुसरं प्लेन होतं. मग हाँगकाँगला उतरल्यानंतर अनेक डेलिगेट्स आम्हाला दिसायला लागले. मग आमची ओळख झाली हाँगकाँगच्या त्या एअरपोर्टवर. आम्ही त्यांना विचारलं, तुम्ही कुठे चाललात, कारण भारतीय दिसताय. तो म्हणले आम्ही डब्ल्यू एफ बीच्या कॉन्फरन्सला जातो. आणि मग त्यांनी आम्हाला कार्ड्स दिले. यांची ज्यावेळेस आम्ही इन्क्वायरी केली, यांची ज्यावेळेस आम्ही गुगलवर माहिती काढली, फेसबुकला माहिती काढली, तर इंद्रेश कुमार आणि आर एस एसची लोक ही सगळी डब्ल्यू एफ बीवर कब्जा करून होती. आर एस एसच्या लोकांनी काय केलंय भारतामध्ये, कारण या कॉन्फरन्सला केवळ बौद्ध संस्थांनाच बोलवलं जातं. आर एस एसच्या लोकांनी फेक बुद्धिस्ट संस्था काढलेल्या आहेत आणि बुद्धिस्ट संस्था काढून हे डब्ल्यू एफ बीच्या कॉन्फरन्सला जातात आणि तिकडून असलेला जो सगळा निधी आहे, सगळा पैसा आहे, तो त्यांच्या ब्राह्मणी व्यवस्थेला मजबूत करण्यासाठी वापरतात. ही पहिल्यांदा गोष्ट माझ्या त्या डब्ल्यू एफ बीच्या कॉन्फरन्सला लक्षात आली. आणि जे भारतातनं बौद्ध म्हणून गेली होती तेही त्यांचाही इतिहास तपासल्यानंतर आम्हाला जे भंते तिकडे गेले होते ते भंते मोहन भागवतच्या मांडीला मांडी लावून बसलेले दिसले. आर एस एसने बौद्ध धम्माची विंग स्थापन करून बौद्ध धम्मासाठी भारताला येणारा जितकाही फंड आहे हा सगळा आर एस एस कडे वळवलेला आहे. याच्यामधले आर एस एसची जी लोक आपल्या या भारतातनं प्रेझेंट करतात, आता मी नाव घेऊनच सांगतो, रामदास आठवलेंचं नाव त्याच्यावर होतं. Ramdas Athawale as a delegate, World Fellowship of बुद्धिस्टचं delegate. आता मला तुम्ही सांगा, मी ऑन रेकॉर्ड सांगतोय, आठवले साहेबांचा आणि बौद्ध धम्माचा काहीतरी संबंध येतो का? ते भाजपचे राज्यसभेवर आहेत आणि आपण भारतामध्ये बघत असताना ते आता काळाराम मंदिराच्या प्रवेशाबद्दल ते म्हणाले आम्ही तर हिंदूच आहोत. मग तुम्ही जर हिंदू आहात तर बौद्ध राष्ट्राच्या बौद्ध परिषदेला का जाता? म्हणून हे सगळे पुरावे आमच्याकडे आलेत. आणि म्हणून आम्ही जेव्हा बघितलं की आमच्यासाठी आलेला निधी पण या देशातले ब्राह्मणी व्यवस्था पळवते, आम्ही तिकडे अक्षरशः आम्हाला वेळ दिलेला नव्हता, आम्ही त्यांच्या शेड्यूलमध्ये नव्हतो, पण आम्ही त्यांना विनंती केली की आमचे प्रेसिडेंट.